होणार होणार म्हणून चर्चा असलेले मंत्रिमंडळाचे खातेवाटप मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी अखेर शनिवारी जाहीर केलं. सुरुवातीला मुख्यमंत्री ठरण्यात झालेला विलंब, त्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात झालेला विलंब आणि मग मंत्र्यांचा समावेश होण्यास झालेला विलंब, अशा अनेक विलंबानंतर हे खातेवाटप आलंय. फडणवीस यांनी राज्य विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनाच्या एक दिवस आधी म्हणजेच पंधरा डिसेंबर रोजी एकोणचाळीस मंत्र्यांचा समावेश आपल्या मंत्रिमंडळात केला होता. तेव्हापासून अधिवेशनाच्या संपूर्ण काळात हे मंत्री बिनखात्याचेच होते. अधिवेशन संपल्यानंतर काही तासांनी हे खातेवाटप जाहीर करण्यात आलं. पण या खातेवाटपाचा महाराष्ट्राला फायदा कसा होणार, कोणता मंत्री तोडीचं काम करेल, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. या खातेवाटपातील नजरेत भरणारी सर्वात प्रमुख बाब म्हणजे गृह मंत्रालय स्वतःकडे ठेवण्यात फडणवीस यांनी यश मिळवलं. माजी मुख्यमंत्री आणि आता उपमुख्यमंत्री असलेले Eknath Shinde हे खाते ठेवण्यासाठी आग्रही होते. किंबहुना मंत्रिमंडळाचे खाते वाटप त्यामुळेच रखडल्याचं बोललं जात होतं. महायुतीचं सरकार स्थापन होताना गृह मंत्रालय देऊन मुख्यमंत्रीपद आपल्याकडे ठेवण्याचा व्यवहार भाजपच्या धुरीणांनी केल्याचीही चर्चा होती. राज्यात एकोणीसशे नव्याण्णव पासून काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसचे सरकार असताना हाच फॉर्म्युला वापरला जात होता. त्यामुळे छगन भुजबळ, आर आर पाटील आणि दिलीप वळसे पाटील अशा नेत्यांना गृह मंत्रालय मिळालं होतं. मात्र फडणवीस यांनी राजकीय सौदेबाजीत चांगलंच कसब मिळवलं आहे. आपल्या आधीच्या कार्यकाळात म्हणजेच दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतही त्यांनी हे मंत्रालय आपल्याकडेच ठेवलं होतं. त्या काळात गृह मंत्रालयावर त्यांनी वचक ठेवल्यामुळेच महाविकास आघाडी सरकारच्या काळातही गृह मंत्रालयाची खडानखडा माहिती त्यांना होती. त्यातूनच त्यांनी ते सरकार पाडून दाखवलं. त्यामुळे काहीही झालं तरी गृह मंत्रालय आपल्याकडे राहावं यासाठी ते प्रयत्नशील राहणार हे उघड होतं. ते आता खाते वाटपातून सिद्ध झालं आहे. सरकारवर आपलाच पर्यायाने भाजपचा वर्चस्व राहणार हेही त्यांनी यातून दाखवलं आहे. गृह खात्यासोबतच ऊर्जा, सामान्य प्रशासन विभाग, माहिती व जनसंपर्क आणि मंत्री नसलेले विभाग फडणवीसांनी स्वतःकडे ठेवले आहेत. यातील माहिती व जनसंपर्क हे खाते सहसा मुख्यमंत्री स्वतःकडेच ठेवतात, त्यामुळे त्यात काही फारसे वेगळे नाही. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूल खातं मिळालं आहे. बावनकुळे यांनी फडणवीस यांच्या पहिल्या कार्यकाळात ऊर्जा मंत्री म्हणून त्यांनी चांगलं काम केलं होतं. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना आमदारकीचीच उमेदवारी नाकारण्यात आली होती. तरीही ना उमेद न होता किंवा नाराजी व्यक्त न करता ते पक्षाचे काम करत राहिले. यथावकाश त्यांच्याकडे प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी आली. याच भूमिकेतून त्यांनी भाजपला अभूतपूर्व विजय मिळवून दिला आणि त्यांना त्याचं बक्षीस देखील मिळालं आहे. भाजपच्या अन्य मंत्र्यांमध्ये राधाकृष्ण विखे पाटील आणि गिरीश महाजन यांना अर्धे अर्धे जलसंपदा खाते मिळाले आहे.
विखे पाटील यांच्याकडे कृष्णा आणि गोदावरी खोरे विकास महामंडळाची जबाबदारी असेल, तर महाजन यांच्याकडे विदर्भ, तापी, कोकण विकास महामंडळ आणि आपत्ती व्यवस्थापनाची जबाबदारी आहे. अर्धे खाते मिळाल्यामुळे विखे पाटील यांच्या विरोधकांनी लगेच टीका केली, परंतु मला बाळासाहेब विखे पाटलांचे स्वप्न साकार करायची संधी मिळाली आहे असं सांगून विखे पाटील यांनी खिलाडू वृत्ती दाखवली आहे. फडणवीस वन पॉईंट ओ मध्ये महसूल मंत्री असलेल्या व मुख्यमंत्री पदाचे दावेदार असलेल्या चंद्रकांत पाटील यांच्याकडे उच्च व तंत्रशिक्षण मंत्रालय कायम राहिलं आहे. शिवाय संसदीय कामकाजाची जबाबदारी त्यांच्यावर आली आहे. याशिवाय गणेश नाईक वन विभाग, मंगल प्रभात लोढा कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता आणि नवोपक्रम, जयकुमार रावल विपणन व राजशिष्टाचार, पंकजा मुंडे पर्यावरण आणि हवामान बदल तसेच पशुसंवर्धन, अतुल सावे ओबीसी कल्याण, दुग्ध विकास आणि नवीकरणीय ऊर्जा, शिवेंद्रसिंह भोसले सार्वजनिक बांधकाम, जयकुमार गोरे ग्रामविकास आणि पंचायत राज, संजय सावकारे टेक्स्टाईल्स, नितेश राणे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे आणि आकाश फुंडकर श्रम अशी मंत्रालये कमी अधिक फरकाने कायम राहिली आहेत. अशोक उईके यांना आदिवासी विकास खातं मिळालं आहे, तर आशिष शेलार यांच्याकडे सांस्कृतिक कार्य आणि माहिती तंत्रज्ञान खातं आलं आहे. आधीच्या सरकारची अडीच वर्षे फडणवीसांचे वरिष्ठ असलेले Eknath Shinde यांना गृह खातं भलेही मिळालं नसेल, परंतु नगर विकास, गृहनिर्माण आणि सार्वजनिक बांधकाम म्हणजेच सार्वजनिक उपक्रम ही महत्त्वाची खाती त्यांना मिळाली आहेत. यातील नगर विकास खातं त्यांच्याकडे दोन हजार चौदा पासून होतं आणि त्यावेळी त्यांना या खात्याच्या माध्यमातून आपल्या कार्यकुशलतेची चुणूक दाखवली होती, त्यामुळे त्यांना ते खातं मिळणं स्वाभाविकच होतं. नगर विकास मंत्रालयासह मुंबई महानगर प्रदेशातील सर्व शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आणि प्रमुख पायाभूत सुविधा आणि गृहनिर्माण संस्थांवर तसेच M M R D A, CIDCO आणि M S R D C यासारख्या महत्त्वाच्या संस्था शिंदे यांच्या नियंत्रणात असतील. शिवसेनेच्या अन्य मंत्र्यांमध्ये गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणी पुरवठा आणि स्वच्छता हे खातं कायम राहिलं आहे. दादा भुसे यांना शालेय शिक्षण हे नवं खातं असेल. दीपक केसरकर यांना मंत्रिमंडळात जागा न मिळाल्यानं त्यांना हे खातं मिळालं आहे. संजय राठोड हे मृदा व जलसंधारण मंत्री असतील. उदय सामंत उद्योग आणि मराठी भाषा, तर शंभूराज देसाई पर्यटन, खाणकाम आणि माजी सैनिक कल्याण, संजय शिरसाट सामाजिक न्याय, प्रताप सरनाईक वाहतूक, तर भरत गोगावले रोजगार हमी, फलोत्पादन, मिठागर विकास आणि प्रकाश आबिटकर सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण. तर ही सर्व शिवसेनेच्या वाट्याला आलेली आणखी काही खाती. तर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवसेनेला शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारमधील बहुतांश खाती कायम ठेवण्यात यश आलं आहे.
शिवाय गृहनिर्माण सारखे महत्त्वाचे खातेही नव्याने मिळालं आहे. उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांना वित्त आणि नियोजन ही त्यांची आवडती व वजनदार खाती मिळाली आहेत. राज्य उत्पादन शुल्क खातेही ते सांभाळणार आहेत. आमदारांच्या निधी वाटपाच्या चाव्या या अजित पवारांकडे असणार आहेत. त्यामुळे शरद पवार गटातील आमदारांना दादांच्या मर्जीवर अवलंबून राहावं लागणार आहे. त्यातूनच शरद पवार गटातील काही आमदार पुढील काळात दादांच्या आश्रयाला गेले तर नवल वाटायला नको. ती संधी या निमित्ताने फडणवीसांनी अजितदादांना दिली आहे. फडणवीस मंत्रिमंडळातील एकमेव मुस्लिम मंत्री असलेल्या हसन मुश्रीफ यांच्याकडे त्यांचे पूर्वीचे वैद्यकीय शिक्षण खाते कायम राहिलं आहे. आधी कृषी खातं सांभाळणाऱ्या धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण खातं आलं आहे. शिंदे सरकारमध्ये हे खातं भुजबळ यांनी हाताळलं होतं, हे विशेष. सहकार खाते बाबासाहेब पाटील यांना मिळालं आहे, तर आदिती तटकरे या महिला व बालविकास आणि मकरंद जाधव हे मदत व पुनर्विकास खातं सांभाळतील. राष्ट्रवादीच्या अन्य मंत्र्यांमध्ये दत्तात्रय भरणे क्रीडा, युवक कल्याण आणि अल्पसंख्याक विकास आणि वक्फ, माणिकराव कोकाटे शेती आणि नरहरी झिरवाळ अन्न व औषध प्रशासन विशेष सहाय्य यांनाही महत्त्वाची खाती मिळाली आहेत. थोडक्यात या खातेवाटपातून सातत्य आणि बदलाचा संगम साधण्यात आला आहे. काही जणांचा खांदेपालट केला तर काही जणांवरील विश्वास कायम ठेवण्यात आला आहे. पण म्हणून सर्व आलबेल झालं असं राजकारणात होत नाही. ज्यांना मंत्रिपद मिळालं नाही ते तर नाराज असतातच, पण ज्यांना मंत्रिपद मिळालं ते सुद्धा चांगलं खातं मिळालं नाही म्हणून नाराज होतातच. काही जणांनी तशी नाराजी अडून अडून व्यक्त देखील केली आहे, त्यामुळेच असावं कदाचित. परंतु अजित पवार यांनी नाराजी असल्याची स्पष्ट कबुली दिली आहे. काही जण खुश आहेत तर काही जण नाराज आहेत असं ते म्हणाले आहेत. भाजप वगळता अन्य मंत्र्यांचा कार्यकाळ अडीच वर्षांचा असेल आणि दर तीन महिन्यांनी त्यांच्या कामाचा आढावा घेण्यात येणार आहे. त्यानंतर त्यांना पुढे ठेवायचं की नाही याचा निर्णय होणार आहे. त्यामुळे या मंत्र्यांना आपली कार्यक्षमता सिद्ध करावी लागेल. या आढाव्यामुळे जबाबदारी निश्चितच येईल आणि प्रभावी काम करण्यासाठी मंत्र्यांवर दबाव देखील येईल. शिवाय अडीच वर्षांनी केलेल्या बदलामुळे इतर आमदारांनाही संधी मिळेल असा सत्ताधारी आघाडीतील नेत्यांचा होरा आहे. तो कितपत खरा ठरेल हे काळच सांगेल. अशाच राजकीय विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.